सत्याग्रहाचे नेते सोनम वांगचुक यांना केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली आहे त्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीने सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे केंद्र सरकारने वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली आहे या पार्श्वभूमीवर अजिंक्य तारा कार्यालयात इंडिया आघाडी बैठक संपन्न झाली तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला बैठकीला शिवसेना उभाटा पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण तसेच इतर मान्यवर उपस्थित होते लेहर लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी चळवळीचे नेते सोनम वांगचूक यांनी त्या विभागामध्ये लढा पुकारलेला असताना त्यांनी आपली एक भूमिका स्पष्ट केली की या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लेहर लडाख हे स्वतंत्र राज्य करणार अशा पद्धतीचा एक निर्णय जे सत्ताधारी आहेत त्यांनी घेतलेला होता त्याची अंमलबजावणी करावी आणि लडाखच्या इतर मागण्यांच्या संदर्भामध्ये एक जनआंदोलन सुरू होतं या जनआंदोलन शांतता शांतता प्रियतेने सुरू असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाने या देशामध्ये त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये जे जे काही निर्णय होतील त्या निर्णय कर घेणाऱ्या लोकांच्या अटक करणे आणि त्यांना त्यांच्या लोकशाहीच्या स्वातंत्र्यावर आक्रमण करणं हे जे सुरू आहे याचाच एक भाग म्हणून त्यांना अटक झालेली आहे खरंतर ही अटक बेदे बेकायदेशीर आहे त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याबद्दल याचिका दाखल केली आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा केंद्र सरकार आणि इतर लोकांना आपलं म्हणणं मन्न मांडण्यासाठी त्या ठिकाणी बोलवले आहेत या लढाईमध्ये एक प्रकारचा सहभाग असावा त्यांना पाठिंबा असावा आणि त्यांना त्वरित या केंद्र सरकारनं सुटका करावी या मागणीसाठी महाविकास आघाडी देशाची इंडिया आघाडी आणि त्याचबरोबर विविध संघटना कामगार संघटना आणि त्यांच्या विचारावर प्रेम करणारी जी मंडळी आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन तेरा तारखेला दसरा चौक येथून जिल्हाधिकारी कार्याल कार्यालयावर एक भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे या मोर्चा आधारे जनजागरण करण्याचं काम येणाऱ्या एक चार ते पाच दिवसामध्ये सुरू राहील आणि यावेळेला ही आमची पै लढाईची पहिली पहिला टप्पा असेल ज्या टायमाला मोर्चा ज्या वेळेला मोर्चा होईल त्यावेळेला आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये हे जन आंदोलन जाहीर करू हे आंदोलन या देशामध्ये चळवळ करणारा सर्व विचारवंत अशा लोकांना बळ देणारं हे आंदोलन आहे या आंदोलनातून जनजागृती व्हावी आणि त्यांची सुटका व्हावी आणि त्यासाठी केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी आम्ही जोपर्यंत त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन या देशामध्ये सुरू राहील